सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट आज तुमच्यासाठी घेऊन आले. गोष्टीचं नाव आहे भेटवस्तू. एके दिवशी एका 11 वर्षाच्या मुलीनं आपल्या वडिलांना सहज विचारलं, बाबा, तुम्ही माझ्या 15व्या वाढदिवसाशी कोणती भेटवस्तू देणार मला? वडील म्हणाले, बेटा, अगं त्याला खूप वेळ आहे अजून, आत्तापासून कशाला विचारतेस आणि मी तरी कशाला आत्तापासून सांगू तुला, धीर धर. काही वर्षानंतर म्हणजे तिचं जेव्हा 14 वर्षाची होती त्यावेळेला ती अचानक बेशुद्ध पडली. त्यानंतर तिला रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टर बाहेर आले आणि तिच्या वडिलांना म्हणाले, तुमच्या मुलीला खूप वाईट असा हृदयविकार आहे आणि ती काही दिवसांचीच पाहुणी आहे. रुग्णालयात असताना मुलगी तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, डॉक्टर असे म्हणाले का की मी काही दिवसांनी मरण पावणार आहे म्हणून? वडील म्हणाले, छे ग बाळा, तू 100 वर्ष जगणार आहेस. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मुलगी म्हणाली, तुम्ही खात्रीशीरपणे असं कसं सांगू शकता? वडिलांनी वळून सांगितलं, अगं मला माहिती आहे बाळा. उपचार चालू होते. काही दिवसांनी ती 15 वर्षाची झाली आणि बरी होऊन जेव्हा ती घरी आली तेव्हा तिच्या पलंगावर एक पत्र तिला सापडलं. त्यात लिहिलं होतं, माझ्या सोन्या, जर तू हे पत्र वाचत असशील तर माझ्या म्हटल्याप्रमाणे सर्व काही ठीक आहे. एके दिवशी तू मला विचारलं होतंस ना की तुम्ही माझ्या 15व्या वाढदिवसाला काय भेटवस्तू देणार, तेव्हा मला माहीत नव्हतं, परंतु मी तुला माझं हृदय भेट म्हणून दिलं आहे. तिच्या वडिलांनी तिला अनमोल असं हृदय दान केलं होतं. आता ह्याच्यावरनं बोध काय घ्यायचा, तर आपल्या आईवडिलांवरती प्रेम करा. तुम्हाला सुखी ठेवण्यासाठी तुमच्या नकळत त्यांनी खूप त्याग केलेले आहेत. मोठं झाल्यावर आपण आपल्या कामात इतके व्यस्त होतो की आपले आपल्या पालकांकडे दुर्लक्ष होतं. त्यांच्या सहवासात तुमचा पुरेसा वेळ घालवा. त्यांना नेहमी काळजीपूर्वक प्रेमाने वागणूक द्या. मंडळी, खरंच आपले आईवडील आपल्यासाठी इतकं करतात, कधी आपल्याला सांगतसुद्धा नाहीत. माझ्या ओळखीत असाच एक प्रसंग घडला होता. एक मुलगा होता, चांगला मोठा झाला होता, नोकरी करायला आता लागणार. अशा वेळेला एकदम अचानक एक दिवशी तो रस्त्यात मित्रांच्या बरोबर चालत असताना पडला. मित्रांनी त्याला जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथे त्यांच्यावरती इलाज सुरू झाले. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्याच्या दोन्ही किडनीज एकदम खराब झालेल्या आहेत.
लगेच त्याच्या आईवडिलांना बोलवण्यात आलं. आईवडीले पण तिथे गेले लगेच, त्याला आपल्या घरी घेऊन आले परत. तो दुसऱ्या गावाला राहत होता ना तिथून. आणि मग त्याच्यावरती योग्य उपचार चालू झाले. आता दोन्ही किडनीज बंद पडल्या आहेत, ह्याचा अर्थ त्याला किडनी कोणीतरी दान करायला पाहिजे. मग सगळे परीक्षा वगैरे त्यांच्या करून ज्या काही जरुरी असतात त्या त्याच्या आईने त्याला एक किडनी दिली. आता केवढं मोठं हे त्या मुलाचं पण भाग्य आणि त्या आईचं किती औदार्य की आपल्या मुलासाठी तिने आपल्या स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही. आपल्याला एक किडनीवरती अख्खं आयुष्य काढायला लागणार याचासुद्धा विचार केला नाही आणि ती किडनी दान केली आपल्या मुलाला. तशीच आणखीन एक गोष्ट आहे माझ्याच नात्यामध्ये झालेली आहे की त्या माझ्या नात्यातल्या ज्या जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये त्या माणसाला जेव्हा असंच किडनीचा त्रास व्हायला लागला तेव्हा त्याच्या बायकोनी त्याला एक किडनी दिली. आता ती बायको तर आणखीन लहान, एवढं मोठं आयुष्य जाणार पुढे, पण ती एका किडनीवरती छान जगत होती आणि अजूनही ती जगती आहे तशीच. तर असं असतं की आपले जे नातेवाईक असतात ना ते आपल्याला आपल्यावरती खूप प्रेम करतात. तेव्हा कधी काही ते बोलले, रागवले आपल्याला तरी ते मनावर घ्यायचं नसतं आणि त्यांनी आपल्यासाठी जे जे काही केलं आहे ते कायम लक्षात ठेवायचं, त्यांच्याकडे कधीही दुर्लक्ष करायचं नाही आणि जेव्हा ते म्हातारे होतील तेव्हा त्यांना पुरेसा वेळ द्यायचा आणि काळजीपूर्वक प्रेमाने त्यांच्याशी वागायचं. असं आहे ती गोष्ट. आवडली की नाही तुम्हाला मित्रांनो? अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझं गप्पा गोष्टी हे चॅनल जे आहे यूट्यूबचं ते तुम्ही सबस्क्राईब करा. या सगळ्या गोष्टी लाईक पण करा आणि शेअर पण करा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.